आज आदिवासी विकास विभागाच्या दोन शिफ्टमध्ये पेपर झाले. टोटल चार पदांसाठी पेपर झाले. सकाळी कॅमेरामॅन ऑपरेटर आणि प्रयोगशाळा सहाय्यक लॅब असिस्टंटसाठी पेपर झाला, ज्याच्यामध्ये सायन्स होतं 50 मार्कसाठी, त्यांना मॅथ नव्हतं. दुपारी 1 वाजता ग्रंथपाल आणि सहाय्यक ग्रंथपालसाठी, म्हणजे या दोघांसाठी एकच पेपर झाला, ज्याच्यामध्ये मॅथ होतं. ठीक आहे, आता आपण analysis बघूया काय काय विचारलं होतं. मराठीमध्ये बघा काय विचारलं होतं. होकारार्थी नकारार्थी, ते डायरेक्ट ग्रामर विचारत नाही. IBPS कधीच ग्रामर विचारत नाही डायरेक्टली. जे म्हणजे प्रयोग ओळखा, वाक्याचं अलंकार, समास वगैरे असे प्रश्न शक्यतो IBPS विचारत नाही. विचारलेले आत्तापर्यंत नाही आहे, ज्या त्यांनी भरपूर एक्झाम घेतल्या आत्तापर्यंत, तर त्यांनी ग्रामर विचारलेलं नाही. तर मग IBPSसाठी ग्रामर करून उपयोग नाही. ठीक आहे, तर अभ्यासमध्ये बघा होकारार्थी नकारार्थी वाक्य, समानार्थी शब्दाची जोडी, उतार्यावरती प्रश्न होते, वाक्यातील चुकीचा भाग आवडता टॉपिक आहे हा, मराठीमध्ये पण येतो आणि इंग्लिशमध्ये पण येतो. सेंटेन्स इम्प्रूव्हमेंट ह्या टाईपचे क्वेश्चन्स होते. ठीक आहे, इंग्लिशमध्ये पण तेच पॅसेज होता, vocabulary base, spot the error होतं, सेंटेन्स इम्प्रूव्हमेंट इंग्लिशमध्ये पण होतं. GKमध्ये बघा, GK Maharashtra oriented static GK होतं, महाराष्ट्र ओरिएंटेड स्टॅटिक GK होतं, महत्त्वाच्या नियुक्त्या होतं. नंतर पंचायत राजवरती प्रश्न होता. मी बऱ्यापैकी बघितलं की याच्यावरती पॉलिटीवरती जास्त क्वेश्चन आहे, म्हणजे जे वेगवेगळे कलम आहेत त्याच्यावरती प्रश्न होते. चालू घडामोडीचा प्रश्न होता, शालेय शिक्षकांना ड्रेस कोड कोणत्या राज्याने लागू केला आहे, वेगवेगळे उठाव जे झाले ते उठावावरती प्रश्न होता. आदिवासी रिलेटेड जवळपास 4 प्रश्न होते. बऱ्याच जणांचं मी ऐकलं, काहींनी 3 सांगितलं, काहींनी 4 सांगितले. तर 4 प्रश्न म्हणजे 8 मार्कासाठी होते ते. आदिवासी विभागा रिलेटेड जे प्रश्न आहे ते 8 मार्कांसाठी आहेत. 4 प्रश्न आलेले आहेत, कदाचित ते 5 पण येऊ शकतात. 4 ते 5 प्रश्न तुम्हाला एक्सपेक्टेड आहेतच. आणि त्या रिलेटेड मी PDF वगैरे प्रोव्हाइड केलेले आहेत, ज्यांनी टेस्ट सिरीज घेतली त्यांना पण दिलं आहे आणि कोर्सवाल्यांसाठी ऑब्व्हियसली दिलेलंच आहे. ठीक आहे, त्याच्यावरती पण आपण ॲपमध्ये लेक्चर वगैरे घेऊया त्याच्यावरती. ठीक आहे, आता इथून पुढं रेग्युलर लेक्चर वगैरे होतील त्याच्यावरती. आता काही खाली सायन्सचे क्वेश्चन आहे. सायन्सचे क्वेश्चन त्यांनी इंग्लिशमध्ये दिले, पण इंग्लिशमध्ये नव्हता पेपर, त्यांनी स्वतः इंग्लिशमध्ये टाईप केले. बाकी जो पेपर होता तो मराठीमध्येच होता. ज्यांनी आता इंग्लिशमध्ये तयार केले, काही रिजनिंगचे क्वेश्चन हे इंग्लिशमध्ये तयार केलेले आहेत, तर तो तसं करू नका. आता मराठीचा पण अभ्यास करा. आता मी टेस्टमध्ये मराठीमध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे, तर त्याप्रमाणेच तुम्हाला तो अभ्यास करावा लागेल, कारण पेपर मराठीतच आहे. नोटिफिकेशनमध्ये पण त्यांनी मराठीच दिलं होतं. मी बऱ्याच जणांना सांगितलं आहे की पेपर हा मराठीमधूनच होईल. ठीक आहे, आणि बऱ्यापैकी टेस्ट सिरीजमधूनच क्वेश्चन होते. बघा, टेस्ट सिरीजचा फायदा झाला वगैरे हे अशा कमेंट आल्या आहेत बऱ्याच जणांच्या. बघा, आपल्या टेस्ट सिरीज सारखेच क्वेश्चन होते. ठीक आहे, तर ह्या टाईपमध्ये बऱ्याच जणांनी कमेंट आपल्याला दिलेले आहेत. मराठीमध्ये लिंग जो एकचा पेपर होता त्याच्यामध्ये मॅथ होतं. मॅथमध्ये बघा रिजनिंगला सिटिंग अरेंजमेंट वगैरे होतं, सिम्प्लिफिकेशन होतं, सिलॉलिझम होतं, पर्सेंटेज, एज, मिक्सचर ह्या रिलेटेड क्वेश्चन होते. जे जे ऑब्वियस जे टॉपिक आहे ज्याच्यावरती IBPS प्रश्न विचारतो त्या तसेच टेस्ट सिरीजमध्ये जे इन्क्लूड केलेले आहेत तेच टॉपिक त्यांनी विचारले आहेत, जास्त वेगळं काही विचारलेलं नाही. फक्त स्कोरिंग तुम्हाला GKमध्ये करावं लागेल. आणि GKची पण PDF मी बनवतो आहे, एक साधारणतः एक 5-6 दिवस लागतील.
एक थोडा वेळ जाईल 5-6 दिवसाचा, पण एक परफेक्ट GKची PDF तुम्हाला मिळून जाईल. म्हणजे जास्त एक्स्ट्रा करण्याची गरज पडणार नाही. मी बनवतो आहे ती PDF. ठीक आहे, लवकरच ती ॲपमध्ये अवेलेबल होऊन जाईल. मराठीचं बघा, लिंग, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्प्रचार, वाक्यातील चुकीचा भाग, सेम सेम तेच तेच प्रश्न आहे. इंग्लिशमध्ये फिलर्स वगैरे, जो IBPSचा प्रॉपर पॅटर्न आहे आणि ज्याप्रमाणे आपण टेस्ट सिरीज बनवलं आहे सेम तसंच आहे. पॉलिटीवरती जास्त प्रश्न आहे फक्त, ते बघा. महत्त्वाच्या नियुक्त्या वगैरे. आता सामान्य ज्ञानचं तर बघण्याची गरज नाही आहे, कारण की सामान्य ज्ञान आत्ता कुठल्या एक्झाममध्ये नाही आहे सध्या आदिवासीच्या तरी. ठीक आहे, हे काही स्क्रीनशॉट वगैरे आहेत. क्वेश्चनमध्ये तेच आहे फक्त. आता जे काही करायचं आहे म्हणजे स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे आता इथून पुढची, त्या स्ट्रॅटेजीवरती लवकरच मी व्हिडिओ घेऊन येईल. शक्यतो उद्याच सकाळी मी जी स्ट्रॅटेजी असेल त्याच्यावरती व्हिडिओ घेऊन येईल. एक GKसाठी जे PDF आहे ना ती मी लवकरच तयार करण्याचं म्हणजे तयार करतो आहे, ती पण तुम्हाला एक 5-6 दिवसात भेटून जाईल. ज्यांना टेस्ट सिरीज जॉईन करायची त्यांनी उद्या आणि परवा ऑफर राहील, तर त्या ऑफरमध्ये तुम्ही जॉईन करून घ्या. कोर्स पण तुम्ही परचेस करू शकता. ठीक आहे, कोर्स परचेस करण्यासाठी मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. कोर्स किंवा टेस्ट सिरीज दोन्ही काही परचेस करायचं असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा. व्हॉट्सअप नंबर माझा आहे 8767430434 4. ठीक आहे, सागर सर नावाने आहे. फोन नंबर सेव्ह करा आणि मेसेज करू शकता. ठीक आहे, व्हॉट्सअपला मेसेज करा. व्हॉट्सअपला मेसेज नसेल करायचं तर टेक्स्ट मेसेज करू शकता किंवा टेलिग्रामवरती पण तुम्ही मेसेज करू शकता. तर कॉल करू नका डायरेक्टली, कारण कॉल मग भरपूर कॉल येतच राहतात. तर सुरुवातीला फक्त मेसेज करा. मेसेज केल्यावरती तुम्हाला टीचमेट ॲपमध्ये आपल्या टेस्ट सिरीज आणि स्टडी मटेरियल अवेलेबल असतं, तिथं कोड टाकावा लागतो. तो कोड मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती पेमेंट केल्यानंतर तो तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, ओके. तर कोणाला काही अडचण असेल तर तुम्ही विचारू शकता. उद्या स्ट्रॅटजीवरती आपण व्हिडिओ लेक्चर घेऊनच येणार आहे. शेवटच्या 15-20 दिवसात काय येईल. आणि जेव्हा म्हणजे आता डेटबद्दल विचारू नका, एक्झामची डेट केव्हा असेल. मला डेट कळाली तर मी 100% सांगणार आहे सर्वांना डेट. टेलिग्रामवरती तो 100% मेसेज मी पोस्ट करेल. ओके.